Now we are going to teach about the antonyms and the synonyms. Now we will play a game based on that. या ठिकाणी आपण समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्दांचा अभ्यास करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी आपण त्यावर आधारित एक खेळ घेऊया. कोणता शब्द आहे वाचा? फास्ट. आता मला फास्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द दाखवा.
Slow.
Slow. Very good. आता फास्ट या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा.
Quick.
Quick. Very good.
Young.
मोठ्याने सांगा पुन्हा.
Young.
Young. साक्षी, शब्द वाचला? काय आहे शब्द?
Young.
आता मला यंग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा.
Old. Old.
कोणता शब्द आहे?
Old.
Old. Very good. आता यंग या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा.
Youthful.
मोठ्याने सांगा.
Youthful.
Youthful. आता कोणता शब्द आहे वाचा.
Big.
Big. Big या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द?
Small.
Very good. Big या शब्दाचा समानार्थी शब्द?
Large.
Large. तुमच्या लक्षात आलं का? बिग या शब्दाचा मग विरुद्धार्थी शब्द कोणता? स्मॉल. आणि समानार्थी शब्द लार्ज. Very good.